राष्ट्रीय कमल फुलाला स्वीकारिले राष्ट्रीय कमल फुलाला, स्वीकारिले राष्ट्रीय कमल फुलाला,
स्वीकारिले राष्ट्रीय, राष्ट्रीय कमल फुलाला,
स्वीकारिले राष्ट्रीय कमल फुलाला,
स्वीकारिले राष्ट्रीय कमल फुलाला.
आणि का कमळ हे का फुल आहे? अरे सिद्धार्थ जन्माची खूण कमळ, अहो सिद्धार्थ जन्माची खूण, सिद्धार्थ जन्माची खूण कमळ प्रतीकाची, बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची
उपाधी मिळावी, बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची.
पंचशील सेवा संघाचे नाक आहे, शान आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे. सुनील महाडिक साहेब इथे उपस्थित आहेत. प्रमोद अहिवले, तक्का पनवे यांच्याकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. दस पारमिता पार करून बौद्ध धम्म पुनर्जीवित करून, अहो सारे विश्वात गाजे कीर्ती माझा भीमाची, बोधिसत्वाची उपाधी
बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची उपाधी मिळावी, बोधिसत्वाची मिळावी, बोधिसत्वाची.
पहा, उसरले आणि उचुंबे या गावाच्या विद्यमान त्याचप्रमाणे एक गाव जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आणि अशा तऱ्हेनं सर्वांनी फार जिद्दीनं महिला मंडळी तरुण मंडळी, बालगोपाळ, अहो वृद्ध मंडळींना चेतना निर्माण आली. एवढ्या गरमीतनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दस पारमिता पार करून बौद्ध धम्म पुनर्जीवित करून. प्रभाकर मोरे समाजसेवक यांच्याकडून धम्मदान 500 रुपये चाललेला. मानसी चंद्रकांत हळदे यांच्याकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रक्त ही बौद्ध धम्म पदवी आहे, बुद्ध धम्म संघ तीन रत्न आहे, बौद्ध धम्म संघ तीन रत्न आहे, बौद्ध धम्म संघ तीन रत्न आहे. आणि म्हणून बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न यावरून भारतरत्न हा पुरस्कार मिळाला जातो. बुद्ध धम्म संघ तीन रत्न आहे, बुद्ध धम्म संघ तीन रत्न आहे, बुद्ध धम्म संघ
तीन रत्न आहे.
सचिन सांगे महानता, अहो सचिन सांगे महानता भीम त्यागाची, बोधिसत्वाची उपाधी मिळाली बोधिसत्वाची.
उपाधी मिळाली बोधिसत्वाची, उपाधी मिळाली बोधिसत्वाची, उपाधी मिळाली बोधिसत्वाची.
तीन रत्न आहे, बौद्ध धम्म संघ तीन रत्न आहे, बौद्ध धम्म संघ तीन रत्न आहे,
बौद्ध धम्म संघ तीन रत्न आहे.
शाहीर सचिन सांगे महानता, महानता. शाहीर सांगे, अहो सचिन सांगे महानता तीन त्यागाची, बोधिसत्वाची.
उपाधी मिळाली बोधिसत्वाची, उपाधी मिळाली बोधिसत्वाची, उपाधी मिळाली बोधिसत्वाची, उपाधी मिळाली बोधिसत्वाची. उपाधी मिळाली बोधिसत्वाची.
बौद्ध धम्म पुनर्जीवित करणे, साऱ्या विश्वात गाजे कीर्ती माझ्या भीमाची बोधिसत्वाची.
टाळ्या झाल्या पाहिजे त्या गाण्यासाठी. बोधिसत्वाची उपाधी मिळाली. तथागत गौतम बुद्ध यांना बोधिसत्वी, सॉरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व ही उपाधी या गाण्यातून त्यांनी स्पष्टीकरण सांगितलेलं आहे, कशामुळे मिळालेले आहे, कुठून मिळालेले आहे. आणि या गाण्याबद्दल जोरदार टाळ्या झाले पाहिजे शाहीर सचिन पवार. तसेच या कार्यक्रमासाठी पंचशील सामाजिक सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष सुनीलजी मालिक साहेब, कार्याध्यक्ष
महामंडळ
विक्रमजी साबळे साहेब, तसेच सल्लागार राजेश्वर रोडे साहेब, प्रभाकर मोरे साहेब, प्रदीप जाधव साहेब, तसेच युवा सेनेचे अध्यक्ष, ऑल इंडिया पॅथर सेना पनवेल उरण विधानसभा अध्यक्ष आकाश पाटेकर साहेब, अविनाश साळवी साहेब, साहिल कांबळे साहेब, विनायक जाधव साहेब, आतिश हाटे साहेब यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेली आहे. मी विनंती करतो, आमच्या सोसायटीतील चंद्रकांत हालदे तसेच रवींद्र लोहार या सोसायटीचे माजी अध्यक्ष तसेच मंत्रालयातील कर्मचारी आमचे मित्र दिलीप शिंदे साहेब, तसेच या सोसायटीतील माजी उपसेक्रेटरी चौगुले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या पंचशील सामाजिक सेवा संघाचा सर्वांचा एकत्रित शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो.
पहा मंडळी, आमचे
माजी अध्यक्ष रवींद्र लोहार साहेब, तसेच माजी सेक्रेटरी दिलीप शिंदे साहेब, सन्माननीय उपसेक्रेटरी सुनील चौगुले साहेब, या सर्वांना विनंती करतो की त्यांनी एकत्रित सर्वांचा सत्कार करायचा. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांचा एकत्रित असा सन्मान व सत्कार आपला करत आहोत.
पहा, आमचे पेटी मास्तर राकेश सपकाळ साहेब हे गीत सादर करत आहेत. आपण सहकार्य करा.
पंचशील सामाजिक सेवा संघाचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण स्वतःसाठी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. पंचशीलची भगवती शाळा सुनील नाईक साहेब, तसेच शाखा क्रमांक 523चे अध्यक्ष तांबे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण यायचं आहे. आपण देखील पंचशीलचे सदस्य आहात. 500 टाळ्यांच्या माध्यमातून त्यांचं स्वागत झालं. पंचशील सामाजिक सेवा संघाचे हे सन्माननीय कार्यकर्ते आहेत. धन्यवाद साहेब.
आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. तसेच उद्योजक रोहित चटर्जी साहेब तसेच बॉडी बिल्डर विशाल मोहिते यांना विनंती करतो की आपण देखील यायचं आहे. आपला देखील यथोचित सत्कार इथे करण्यात येईल. मी विजय खरात आणि राहुल प्रधान यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. रोहित चटर्जी, उद्योजक रोहित चटर्जी आणि विशाल मोहिते यायचं आहे. रोहित चटर्जी उद्योजक तसेच बॉडी बिल्डर जिम ट्रेनर विशाल मोहिते यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आपला देखील सन्मान होत आहे. मी विनंती करतो विजय खरात आणि राहुल प्रधान यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. विजय खरात, विजय खरात, विजय खरात यांना विनंती करतो की उद्योजक रोहित चटर्जी आणि जिम ट्रेनर विशाल मोहिते यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. इथे इथे. तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व सभासद येथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचा देखील गावचे उद्योजक दिनेश मस्के साहेब यांना देखील विनंती करतो की आपण देखील स्टेजवर यायचं आहे. त्यांचा सत्कार चंद्रकांत हिरवाले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दिनेश मस्के हिरवाले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद दिनेश मस्के साहेब. आपण आपलं सहकार्य आम्हाला नेहमी असंच सहकार्य राहू द्या. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी आपणास विनंती करतो. सॉरी, 2 मिनिटं थांबा. मी पंचशील सामाजिक सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष सुनीलजी माळी साहेब यांना विनंती करतो की भीमक्रांती मित्रमंडळ, सावित्रीबाई महिला मंडळ तसेच अम्बिशन अव्हेन्यू सहकारी गृहनिर्माण संस्था या तिन्ही संस्थेच्या माध्यमातून भारतरत्न युगपुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज आपण जल्लोषात 2 दिवस साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने आपण मोलाचं सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
कवाली जरा 2 मिनिटं फक्त, मी जास्त वेळ घेणार नाही. दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त 5 मिनिटं मला शांततेचे सहकार्य कराल. अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले आणि सर्व समाजसुधारक महामानवांना त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी भीम क्रांती मंडळ यांच्या आधिपत्याखाली हा दुसरा भीम महोत्सवाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मला वाटतं प्रत्येक कार्यक्रमात फेब्रुवारीला माता रमाई यांची जयंती झाली होती, तेव्हा पण प्रचंड गर्दी होती. मला वाटतं महिलांची उपस्थिती खूप असते. कौतुक करावं तेवढं ॲम्बिशन ॲव्हेन्यू सहकारी गृहनिर्माण संस्था या बिल्डिंगचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी असतं, कारण प्रत्येक कार्यक्रमात महिलांचा भाग खूप प्रमाणात असतो आणि त्यांच्यामुळेच ह्या कार्यक्रमाला शोभा येते. आजचा खरा कार्यक्रम कव्वालीचा आहे आणि कव्वालीच्या कार्यक्रमाला अनुसरून मला काहीतरी बोलावं असं मला वाटलं. पवार साहेबांना माहिती असेल, शाहीर साबळे पवार साहेबांना माहिती असेल, महाराष्ट्राचे ख्यातनाम गीतकार कवी, त्यांचा मी परवा इंटरव्ह्यू वाचला. त्यांचा गौरव करण्यात आला होता तेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू वाचला. तेव्हा त्यांनी असं म्हणाले, मी जेव्हा लिरिक्स लिहायला लागलो होतो बाबासाहेबांच्या जीवनावर, मला शब्दच फुटत नव्हते. मला प्रश्न पडला की नक्की काय करावं. आता जर कवींना जर प्रश्न पडला की शब्द फुटत नाही त्यांना, तर आता काय समजायचं तुम्ही समजून जा. आणि त्या गाण्याचे लिरिक्स होते, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. जेव्हा गीतकार एक कवी, कवी म्हणजे त्यांचं पावलोपावली त्यांचं डोकं चालत असतं आणि त्यांना जर प्रश्न पडतो की तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तर मी पी कुमार धनविजय साहेबांना म्हणेन की ते पी कुमार पण आहे, ते आपलं देव देव पण आहेत आणि ते भीमराव पण आहेत, पण सर्वप्रथम ते प्रत्येक भीम सैनिकाचा श्वास आहेत. आज आपण हे समाजात उठतो बसतो, अरे बाबासाहेबांना इस्तारीच्या कपड्यावर अत्तराचा वास बाबासाहेबांनी दिलं रे बाबासाहेबांना. म्हणजे हे कवी आता कवालीचा सामना आहे म्हणून हे मी तुम्हाला सांगत सुटलोय. दुसरं.